गेले चार ते पाच दिवस झालं महाराष्ट्रभर एकच चर्चा चालू आहे, ती म्हणजे आपल्या आजूबाजूला किंवा सी एस सी केंद्रावर तुम्हाला गर्दीच गर्दी पाहायला मिळेल, अख्ख्या लाईनच्या लाईन. तर असं काय झालेलं आहे त्यामुळे एवढी गर्दी होती? तर महाराष्ट्र शासनाने एक योजना आणली आहे, माझी Ladki Bahin Yojana. तर त्यासाठी तुम्हाला काय काय कागदपत्रे लागतील, यासाठी काय अटी आहेत, काय नियम आहेत, हे सर्व काय आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहायचा आहे. तर पहिली जी अट आहे ती अशी आहे, जर तुम्हाला ज्या व्यक्तीचं लाडकी बहीण योजनेसाठी प्रमाणपत्र काढायचं आहे त्यांचं वय एकवीसच्या समोर व पासष्टच्या मधात पाहिजे, तरच त्यांचं तुम्हाला जे ते योजनेचा लाभ घेता येईल. त्यानंतर तुमचं वार्षिक उत्पन्न जे आहे ते दोन ते अडीच लाखाच्या मधात पाहिजे, अडीच लाखाच्या मधात पाहिजेत. आणि त्यानंतर जी दुसरी ते तिसरी जी हे आहे, तुमच्या कुटुंबातलं कोणी सरकारी नोकरीला किंवा जॉबला नाही पाहिजे. आणि चौथी जी आहे ती म्हणजे तुमच्या घरातलं कुणीतरी सरकारी नव योजनेचा कुठल्या पण पंधराशे रुपयाच्या वर जी योजना आहे तिचा जर लाभ घेत असेल तर त्या व्यक्तीला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर सर्व काही आपण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पुढे कागदपत्रे काय लागतील, अपलोड कुठं करायचं आणि काय नाही, तर सर्व सर्व काही मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर याच्यासाठी मी ज्या अटी सांगितल्या त्या आहेत. आता Ladki Bahin Yojana यासाठी तुम्हाला कागदपत्रे काय काय लागतील हे सुद्धा मी सांगणार आहे. तर यासाठी तुम्हाला लागणार आहे ते पहिलं म्हणजे Aadhaar card, ration card. Ration card तुमचं पंधरा वर्ष जुनं असावं तरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल. तिसरं जे आहे ते बँक पासबुक, कुठल्या पण बँकेचं तुम्हाला अकाउंट लागणार. ज्या व्यक्तीचं तुम्हाला काढायचं आहे माझी लाडकी बहीण योजनेत फॉर्म भरायचा आहे किंवा या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्या व्यक्तीचं बा बँक पासबुक असणं आवश्यक आहे. दोन फोटो लागतील पासपोर्ट साईजचे. ज्या व्यक्तीचं तुम्हाला या योजने योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्या व्यक्तीच्या दोन फोटो लागतील. त्यानंतर मतदान कार्ड, पण त्या मतदान कार्डाची अट अशी आहे मित्रांनो की तुमचं मतदान कार्ड पंधरा वर्षे जुनं असावं, म्हणजे त्याला पंधरा वर्ष पूर्ण झालेले असावे तरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार, अन्यथा लाभ घेता येणार नाही. तर जर तुमचं पंधरा वर्ष पूर्ण नसेल, जर तुमच्याजवळ पंधरा वर्ष पूर्वीचं मतदान कार्ड नसेल तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तहसीलमधून रहिवासी प्रमाणपत्र काढून घ्यायचं आहे आणि ते रहिवासी प्रमाणपत्र तुमच्या कागदपत्राला अटॅच करायचे, म्हणजे जोडून घ्यायचं आहे, तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. जर तुमच्यापाशी योजना रहिवासी क नसेल तर आणि तुमचं जर मतदान कार्डमधलं नाव नाव जर चुकलेलं असेल तर तुम्ही नाव चेंजेस करून घेऊ शकता, अन्यथा तुम्हाला याचा लाभ होणार नाही. तर अशा पद्धतीचे काही डॉक्युमेंट सर्व काही लागतील या योजनेचा, तरच तुम्हाला लाभ घेता येणार. तर अशाच पुढच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन पद्धतीचे व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहे.